श्री स्वामी समर्थ. अनेक स्वामी भक्तांच्या मनात नेहमी हा प्रश्न येतो की आपल्या घरात श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास आहे की नाही, हे नक्की कसं ओळखावं? भक्तांनो, तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की घरात वावरताना काहीतरी वेगळं जाणवतंय, एखादी अदृश्य पण अतिशय सुखद शांती देणारी शक्ती आपल्यासोबत असल्याचा भास होतोय, जणू कोणीतरी न दिसताही आपली काळजी घेतंय आणि आपल्याला संकटापासून वाचवतंय. जर स्वामी महाराजांचा वास आपल्या घरात असेल तर आपल्या रोजच्या आयुष्यात नेमके काय बदल दिसून येतात? आपल्या वास्तूत एखादी दिव्य शक्ती सक्रिय आहे हे ओळखण्याच्या खुणा कोणत्या? आजचा हा विषय विशेषतः तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण अशा काही सूक्ष्म आणि प्रभावी संकेताबद्दल बोलणार आहोत जे स्पष्ट करतात की स्वामी समर्थांचा वास तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या प्रत्येक श्वासात आहे. नमस्कार मंडळी, Swami Raksha या चॅनलवर तुम्ही तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सुरुवातीला मी स्वामी माऊलीच्या चरणी अशी प्रार्थना करतो की हे दयाघना तुमच्या सर्व भक्तांना सदैव सुख, समाधान, उत्तम आरोग्य आणि ऐश्वर प्राप्त होऊ दे. सर्वांचे मंगल करा आणि तुमची मायेची सावली आमच्यावर सदैव राहू द्या. स्वामी भक्तांनो, जेव्हा प्रत्यक्ष स्वामी एखाद्या घरात वास करतात तेव्हा त्या वास्तूचा प्रत्येक कोपरा केवळ बाह्य स्वरूपातच नाही तर आध्यात्मिक पातळीवरही सकारात्मकरित्या बदलू लागतो. अशा घरात पाऊल ठेवताच मनाला एक वेगळी शांतता लाभते. विशेष म्हणजे कोणाचेही दडपण नसताना घरातील व्यक्तीच्या स्वभावात हळूहळू बदल होऊ लागतात आणि वातावरणात एक चैतन्य जाणवते. एक, घरातील सौहार्द आणि शांतता. स्वामींचा वास असलेल्या घरातून क्लेश, वाद आणि कटुता हळूहळू नाहीशी होते. हा सर्वात मोठा संकेत आहे. जिथे पूर्वी राग होता तिथे आता समजूतदारपणा येतो. अहंकाराची जागा नम्रता घेते आणि कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम अधिक वाढते. ही शांतता शब्दात मांडता येत नाही, ती केवळ अंतर्मनाने अनुभवता येते. दोन, दिव्य सुगंधाचा भास. दुसरा एक विलक्षण संकेत म्हणजे घरात अचानक दरवळणारा पवित्र सुगंध. अनेक भक्तांना पहाटे किंवा रात्रीच्या शांत वेळी असा अनुभव येतो की अचानक एक मनमोहक सुगंध हवेत पसरतो. हा सुगंध धूप, अत्तर किंवा अगरबत्तीचा नसून तो स्वामींच्या दैवी अस्तित्वाचा पुरावा असतो. तीन, दृष्टांत आणि स्वप्न दर्शन. ज्या घरात स्वामींचा वास असतो तिथल्या भक्तांच्या स्वप्नात वारंवार स्वामींचे किंवा पवित्र तीर्थक्षेत्राचे दर्शन होते. तुमची सेवा आणि नामस्मरण महाराजापर्यंत पोहोचत आहे याचीच ही प्रचिती असते. चार, मुक्या प्राण्यांचे आगमन. चौथा संकेत म्हणजे आपल्या अंगणात अचानक गाय, श्वान किंवा इतर प्राण्याचे येणे. विशेषतः जेव्हा आपण नामस्मरण किंवा पारायण करत असतो तेव्हा हे प्राणी शांतपणे तिथे येऊन थांबतात. गायीचे येणे हे साक्षात लक्ष्मीचे आगमन मानले जाते, तर इतर प्राणी स्वामींचे दूत म्हणून शुभ संकेत देतात.
पाच. सत्पुरुषांचे दर्शन. कोणतीही पूर्वकल्पना नसताना एखाद्या साधूचे किंवा भिक्षुकाचे दारावर येणे हा देखील स्वामींच्या कृपेचा संकेत असतो. त्यांच्या आगमनानंतर घराचे वातावरण अधिक पवित्र आणि मंगलमय झाल्याचे जाणवते. सहा. सर्वांगीण समृद्धी. स्वामींच्या वास्तव्यामुळे घरात केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक समृद्धीसुद्धा येते. आत्मविश्वास वाढतो, आरोग्य सुधारते आणि संकटाशी लढण्याची ताकद मिळते. सात. सेवाभावाची निर्मिती. शेवटचा आणि महत्त्वाचा संकेत म्हणजे घरातील व्यक्तीच्या मनात इतरांबद्दल करुणा आणि मदतीची भावना निर्माण होणे. स्वामींच्या शिकवणीनुसार आचरण करणे आणि परोपकार करणे ही वृत्ती ज्या घरात दिसते तिथे स्वामींचा कायमचा वास असतो. स्वामी भक्तांनो, जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात असे अनुभव येत असतील तर खात्री बाळगा की श्री स्वामी समर्थ तुमच्या घरात, तुमच्या कर्मात आणि तुमच्या श्वासाश्वासात उपस्थित आहेत. मित्रांनो, अनेक स्वामी सेवकांच्या मनात एकच ओढ असते की स्वामी समर्थांचा वास आपल्या घरात कायमचा कसा राहील? यासाठी आपल्याला काय करावे लागेल? आज मी तुम्हाला काही अत्यंत साध्या, सोप्या आणि प्रत्यक्ष अनुभवावर आधारित गोष्टी सांगणार आहे. यामध्ये कोणताही देखावा नाही किंवा अवघड साधना नाही. गरज आहे ती फक्त अढळ श्रद्धा आणि सातत्याची. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ हट्टाने नाही तर केवळ प्रेमाने येतात. त्यामुळे सर्वात आधी आपले मन शांत करा. दैनंदिन सेवा कशी असावी? एक. पहाटेची सुरुवात. सकाळी उठल्यावर मनातील सर्व विचारांना बाजूला सारून हात जोडून प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ, आजचा हा संपूर्ण दिवस मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे. हे एकच वाक्य महाराजापर्यंत पोहोचण्यासाठी पुरेसे आहे. दोन. साधी पूजा. तोंड धुवून देवघरात किंवा स्वामींच्या प्रतिमेसमोर उभे राहा. फार मोठी पूजा मांडण्याची गरज नाही. तुपाचा किंवा तेलाचा जो उपलब्ध असेल तो एक छोटासा दिवा लावा. कोणतीही अपेक्षा न ठेवता शांतपणे अकरा वेळा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. शेवटी एकच मागणं मागा, स्वामी माझ्या घरात, माझ्या मनात आणि माझ्या कर्मात वास करा. तीन. कार्याला निघताना, कामाला, नोकरीला किंवा घराबाहेर पडताना मनात एकदा स्मरण करा की स्वामी माझ्यासोबत आहेत. हा विश्वास संकटाच्या वेळी तुमची ढाल बनेल. चार. संध्याकाळची वेळ. सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा एकदा दिवा लावा. अगरबत्ती किंवा धूप नसेल तरी चालेल. डोळे मिटून फक्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ म्हणा.
त्या क्षणी काहीही मागू नका, फक्त त्यांच्या उपस्थितीचा आनंद घ्या. पाच. रात्रीची प्रार्थना. झोपण्यापूर्वी स्वामींशी मनातील गुपिते बोला. काही चूक झाली असेल तर क्षमा मागा आणि उद्याच्या दिवसासाठी मार्गदर्शन विनंती करा. गुरुवारची विशेष सेवा. आठवड्यातून किमान एक दिवस म्हणजे गुरुवारी थोडा वेळ जास्त द्या. एकवीस वेळा नामस्मरण करा आणि शक्य असल्यास एखाद्या गरजू व्यक्तीला पाणी किंवा अन्नाची मदत करा. ही सेवा स्वामींना अतिशय प्रिय आहे. अनुभव आणि प्रचिती. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वामींचा वास प्रत्येकाला वेगवेगळ्या रूपात जाणवतो. कोणाचे मन शांत होईल तर कोणाचे डोळे आनंदाने पाणावतील, कोणाला संकटात मार्ग सापडेल तर कोणाला दिव्य सुगंध येईल. पण हे अनुभव कोणालाही सांगत सुटू नका. स्वामींची कृपा गुप्त ठेवावी. तीस ते चाळीस दिवस ही दिनचर्या मनापासून करा. स्वामी तुमची हाक नक्कीच ऐकतील. स्वामींची प्रचिती लवकर काय येते? अनेकजण विचारतात की स्वामींची प्रचिती इतकी शीघ्र का येते? याची काही मुख्य कारणे आहेत. अवधूत स्वरूप. स्वामी महाराज हे अवधूत आहेत. त्यांना कोणत्याही कडक नियमाची किंवा विधीची अट नसते. त्यांना फक्त भक्तीची आर्त हाक आणि खरा विश्वास हवा असतो. दत्त स्वरूप. स्वामी साक्षात दत्तगुरूंचे रूप आहेत. ते केवळ देव नाहीत, तर ते गुरु आणि माऊलीसुद्धा आहेत. फक्त अडचणीत असेल तर ते क्षणाचाही विलंब करत नाहीत. साधी भक्ती. स्वामींना मोठे मंत्र किंवा खर्चिक पूजा नको असते. श्री स्वामी समर्थ हा सहा अक्षरी मंत्रसुद्धा त्यांना प्रसन्न करण्यासाठी पुरेसा आहे. तुमची भक्ती जितकी साधी तितकीच स्वामींची प्रचिती लवकर. आजचा हा विषय तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. तुमची एक छोटीशी प्रतिक्रिया Swami Raksha या परिवारासाठी खूप मोठी प्रेरणा ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन भक्तिमय आणि मार्गदर्शक विषयासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन मंगलमय विषयासोबत. तोपर्यंत स्वामी नामात दंग रहा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.